बातमी मुंबईमधून. मुंबई विमानतळाच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. विमानतळाच्या धावपट्टीजवळ संशयास्पद ड्रोन आढळून आले. शुक्रवारी रात्री ड्रोन आढळल्यामुळे विमानतळ परिसरामध्ये खळबळ उडाली. विमानतळातील कर्मचाऱ्यांच्या खबरदारीने अनुचित प्रकार टळलेला आहे. पोलिसांकडून अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र अद्याप कुणालाही अटक झालेली नाहीये. पोलिसांकडून या संदर्भातला तपास सुरू आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, काय नेमका प्रकार आहे? हे ड्रोन कुणी सोडले होते, या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
जान्हवी, खरं तर परवा रात्रीची ही घटना आहे, ज्या ठिकाणी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे हे आपण पाहिलं तर अतिशय सुरक्षित अशी जागा मानली जाते. मात्र ज्या पद्धतीनं हा ड्रोन आढळला आहे त्यामुळे आता कुठेतरी खळबळ उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र पोलिसांनी माफ करा, या धावपट्टीचे जे कर्मचारी आहेत एअरपोर्टचे त्यांनी खरं तर खबरदारी घेतली आणि त्यांच्यामुळेच खरं तर हा ड्रोन जो आहे हा या हद्दीमध्ये आल्याचं माहिती जी आहे ती वरील प्रशासनाला दिली होती.
जी
आणि पोलीस जे आहेत सहार पोलीस ठाण्यात खरं तर हा गुन्हा जो आहे या संदर्भात दाखल करण्यात आलेला आहे. एका अज्ञात व्यक्तीविरोधात खरं तर हा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. मात्र असं असलं तरी या प्रकरणात अजून कोणालाही अटक झालेली नाहीये. पोलिसांकडून असं सांगितलं जातंय की या संपूर्ण प्रकरणाचा तपास जो आहे तो सध्या सुरू आहे आणि लवकरच संबंधित आरोपीला आणि ड्रोन कोणी उडवला, काय कारण होतं, हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तपासाअंती पुढे येतील. त्यामुळे आता पोलिसांचा तपास या सर्व प्रकरणात सुरू आहे.
अगदीच, धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.